मला लक्षणांशिवाय सर्वाइकल कर्करोग होऊ शकतो का? सर्वाइकल कर्करोग लक्षणांशिवाय विकसित होऊ शकतो. सुरुवातीचे टप्पे लक्षणे नसलेले असू शकतात. लक्षणे दिसण्यापूर्वी नियमित पॅपस्मियर कर्करोगाचा शोध घेण्यास मदत करतात. दृश्यमान लक्षणांमध्ये असामान्य रक्तस्राव किंवा ओटीपोटात वेदना यांचा समावेश असू शकतो. लक्षणांचा अभाव कर्करोगाच्या अनुपस्थितीची हमी देत नाही. सततची लक्षणे वैद्यकीय मूल्यमापनास सूचित करतात. नियमित स्त्रीरोग तपासणी लवकर ओळखण्यास मदत करते. एच पी व्ही लसीकरणामुळे सर्वाइकल कर्करोगाचा धोका कमी होतो. जीवनशैलीचे घटक आणि आनुवंशिकता सर्वाइकल कर्करोगाच्या जोखमीवर परिणाम करू शकतात. अचूक निदान आणि वेळेवर हस्तक्षेप करण्यासाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या.
अधिक माहितीसाठी आणि वैयक्तिक सल्लामसलतीसाठी डॉक्टर स्वाती जेजुरकर यांच्याशी संपर्क साधा.